ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पालपेणे प्रीमियर लीग स्पर्धा उत्साहात, स्पर्धेला अनेक मान्यवरांनी दिल्या भेटी. पालपेणे प्रीमियर लीग ही ग्रामदेवतेच्या नावाने तिच्या आशीर्वादाने राबवली जाणारी स्पर्धा यंदा 3 आणि 4 जानेवारी 2026 रोजी उत्साहात संपन्न झाली.
यावर्षी धर्मवीर संभाजी महाराज यांच्या नावाचा चषक होता. 2026 यंदा पाचवं पर्व यशस्वीरित्या पार पडलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी गावातील खेळाडूंबरोबरच गावातील अनेक मान्यवर या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात. या स्पर्धेला अनेक मान्यवरांनी भेट दिली. त्यापैकी गुहागरचे गटविकास अधिकारी शेखर भिलारे, विक्रांत जाधव, संतोष जैतापकर, पोलीस निरीक्षक सचिन सावंत, रामदास राणे, राजेश बेंडल, सुरेश सावंत, निलेश सुर्वे, अभय भाटकर, प्रदीप बेंडल, हुमणे गुरुजी, पालपेणे सरपंच योगिता पालकर, उपसरपंच दिलीप पाष्टे अशा अनेक मान्यवरांनी या 2 दिवसात स्पर्धेला भेट दिली. तसेच प्रमोद गांधी यांचे पालपेणे प्रीमियर लीग पर्व 5साठी अनमोल सहकार्य लाभलं. स्पर्धेत प्रथम क्रमांक श्रेयस 11, द्वितीय क्रमांक प्रज्वल 11, तृतीय क्रमांक शौर्य 11, चतुर्थ क्रमांक श्री वाघजाई देवी क्रिकेट संघ. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.